गेल्या 15 दिवसापासून कलेक्टर साहेब, मी आणि राजूमामा आमचा विषय ठरलेला होता की महानगरपालिकेचे बरेच विषय आहेत आणि ते वेगवेगळे डिपार्टमेंट एकमेकांशी कनेक्ट आहेत, तर ते एकत्रित बोलून त्याचं निराकरण करण्यासाठी आजची ही खरं अर्थाने मिटिंग होती. नॅशनल हायवे हा जो काही विषय आहे फक्त तो ग्रामीण भागापुरता नाही तर तो शहराला पण टच करणारा विषय असल्यामुळे आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे त्याही संदर्भात आज या ठिकाणी सांगोपांग अशी चर्चा झाली की ज्या ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकरची गरज आहे, कारण म्हणजे नॅशनल हायवेला स्पीड ब्रेकर देता येत नाही, पण ते रबराचे जे आहेत ते का होईना ते तरी दिले पाहिजे. ज्या ठिकाणी रस्त्याला गरज आहे, जिथं कट आहेत, रस्ता क्रॉसिंग आहे, त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे. तसेच पाणी ज्या ठिकाणी साचतं आहे अशा 2-3 ठिकाणी जे काही स्पॉट आहे त्या संदर्भात गटरीचा प्रस्ताव जो आहे तो सेंट्रलला पाठवण्यासाठी त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. या संदर्भामध्ये काळादाकडे जाणारा जो काही आपला पूल आहे तिथे पाण्याचा जो काही विषय आहे त्याही संदर्भात त्या ठिकाणी सांगोपांग चर्चा झाली. म्हणजे त्याच्याशा अनुषंगातले जे काही अधिकारी होते त्या सगळ्या अधिकाऱ्यांना ह्या ठिकाणी आज आपण बोलवलं होतं. मग घरकुलाचा विषय असेल, MSEBचे विषय असतील, MIDCचे विषय असतील, असे जे डिपार्टमेंट आहे की त्या महानगरपालिका, MSEB महानगरपालिका, नॅशनल हायवे महानगरपालिका, घरकुल या सगळ्या विषयांना प्रत्येक विषयावर सांगोपांग चर्चा केली आणि त्यांना प्रत्येकाला त्या ठिकाणी टाईम लिमिट असा कार्यक्रम त्या ठिकाणी दिलेला आहे की हा विषय 15 दिवसात संपला पाहिजे, हा विषय 2 महिन्यात संपला पाहिजे. प्रत्येकाने त्या विषयामध्ये 15 दिवसांनी साहेबांना असेल किंवा मला असेल किंवा राजूमामांना, आम्हाला सगळ्यांना रिपोर्टिंग त्या ठिकाणी झालं पाहिजे. 2-2 वर्ष जर साधे टेंडर होत नसतील, 100 कोटी जे स्टेटच्या आपल्याला ह्या ठिकाणी नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जे काही विकासासाठी आलेले आहे आणि त्याचे टेंडर होत नसतील तर लोकांना शेवटी देय जबाब द्यायचे आहे, मामांना असेल किंवा मला असेल किंवा कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी समोर जावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टींचं निराकरण करण्यासाठी आजची ही बैठक होती आणि त्याच्यावर खूप चांगल्या पद्धती आजची ही चर्चा झाली आणि मला या ठिकाणी नक्की विश्वास आहे की ह्या मिटिंगच्या अनुषंगाने त्या ठिकाणी जे आम्हाला विकासात्मक आम्ही जे धोरण या ठिकाणी ठरवलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आजची ह्या मिटिंग खरं म्हणजे खूप महत्त्वाची होती आणि त्या दृष्टिकोनातून आज विकासाचं धोरण येणाऱ्या 6 महिन्यामध्ये कशा पद्धतीचं असेल याच्यावर आम्ही या ठिकाणी आज चर्चा केलेली आहे.
नमस्कार. आज आपल्या <clears throat> जळगाव लोकसभेच्या लोकप्रिय खासदार स्मिताताई यांच्या अध्यक्षतेखाली आदरणीय कलेक्टर साहेब, आयुक्त साहेब, DYSP Gavit साहेब असतील, सर्व MSCBचे अधिकारी असतील, MIDC असेल, सर्व अधिकाऱ्याच्या माध्यमातून बरेच शहरातले ॲक्सिडेंट जे ताईंनी सांगितलं <clears throat> की आमचं 15 दिवसापूर्वी महापालिकेचे काही विषय पेंडिंग या संदर्भात बैठक घ्यावी आणि जे 3 दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झाला या संदर्भात RTO ऑफिसचे पण अधिकारी होते. याच्यातून कलेक्टर साहेब ताईंनी आम्ही सर्वांनी सूचना दिलेल्या आहेत की त्याच्यातील बऱ्याच रेतीचे विषय असतील, जे काही डंपर बिगर नंबरी चालतात त्याच्यावरती कारवाई करण्याचा विषय असेल, महापालिकेचे जे काही प्रोजेक्ट अपूर्ण राहिले असतील, रस्ते असतील, त्या सर्व प्रोजेक्टवरती आढावा घेऊन मला वाटतं एक पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे आणि सर्वांनी सूचना दिलेल्या आहेत की बाबा लवकरात लवकर सर्व कामं, विकासाची कामं मार्गी लावी. हा मला वाटतं आज या बैठकीतून बऱ्याच 4 तास चर्चा झालेली आहे आणि बऱ्यापैकी पॉझिटिव्ह होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे. आणि याचा ताई आम्ही पाठपुरावा करून मला वाटतं, कारण शेवट आमची बांधिलकी जनतेशी, म्हणून या अधिकाऱ्याच्या पाठीमागे लागून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामध्ये आज रेल्वेचे जे विषय झाले तर मला वाटतं रेल्वेचे अधिकारी नाही आल्यामुळे ते विषय प्रलंबित राहिलेले. येणाऱ्या काळात त्याचीसुद्धा ताईंनी सांगितले की रेल्वेची बी एक मीटिंग लावून त्याचे काही प्रश्न असतील ते मला वाटतं पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न असेल. रेतीचा जो प्रश्न आहे, कलेक्टर साहेबांनी याही सूचना दिली की बऱ्याच घर बांधणाऱ्या लोकांना, कॉन्ट्रॅक्टरला रेतीचा जी अडचण आहे त्याचे परमिट काढून मला वाटतं महापालिकेने जर त्यांना NOC दिले तर तसे परमिट काढून मला वाटतं रेती त्यांना उपलब्ध होईल, अशा सुद्धा सूचना कलेक्टर साहेबांनी त्यांना तहसीलदारांना ऐकताना दिलेल्या आहेत. मला वाटतं भविष्यातसुद्धा कोणाचं काम थांबणार नाही याचासुद्धा त्याच्यातून एक प्रयत्न झालेला आहे.